नमस्कार मैत्रिणींनो, घरची सोपी रेसिपीत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रोजचा तोच तोच नाश्ता करून कंटाळा आला आहे का? तर त्यासाठी आज मी घेऊन आली आहे काहीतरी युनिक अशी चमचमीत आणि चवीला एकदम भन्नाट लागणारी इडलीचे कापांची भा नाश्ता. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला काय काय लागणार आहे हे आता आपण बघूयात. ही अशी भन्नाट डिश बनवण्यासाठी सर्वात आधी मी या ठिकाणी चार मिरच्या घेतल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता या प्रकारे मीडियम साईजचे मी त्यांचे काप करून घेत आहे. त्यानंतर मी या ठिकाणी कढीपत्ता पण घेतलेला आहे. आणि आता बघा, मी काही एक्स्ट्रा इडल्या बनवल्या होत्या, कारण जेव्हा पण आमच्या घरात इडल्या बनतात तेव्हा मी थोड्या इडल्या एक्स्ट्रा बनवते, कारण मला ही डिश खूप आवडते आणि घरातही सगळ्यांना खूप आवडते, त्यामुळे आम्ही एक्स्ट्रा इडल्या बनवून ठेवतो ही डिश बनवण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मी त्या उभे काप करून घेतले ते इडलीचे. त्यानंतर आता मी एका कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि आता यात मी तेल गरम होऊ देणार आहे. त्यानंतर मी यात मोहरी, जिरं आणि याची मस्त असं फोडणी देणार आहे. त्यात मी मिरच्या घालून घेणार आहे, त्यात कढीपत्ता घालायचा आहे आणि छान त्याला फ्राय करून घेणार. त्यात मी हळद घालेल, चवीनुसार मीठ आणि आता आपण हे परतून घेऊयात. आणि आता आता आपण इडलीचे काप घालणार आहोत. मी अगदी छान उभे काप करून घेतलेत इडलीचे, तुम्ही बघू शकत आहात. आणि आता आपण ह्या इडल्यांना मस्त तो माल मसाला लपेटून घेणार आहोत आणि एकदम कमी वेळात आणि अगदी छान काहीतरी युनिक नाश्ता आपला रेडी होणार आहे. छान आता आपण याला फ्राय करायचा आहे.
तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. इतक्या छान टेस्टी लागतात या इडलीचे काप, कायच सांगू, अगदी जिभेला पाणी सुटेल अशी यांची चव असते. आणि तुम्ही जरूर नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केलं की कमेंट करून कळवा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी आणि तुम्हाला आवडली ते ही सांगा. जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी मी आता याच्यात थोडी कोशिंबीर कोथिंबीर घातलेली आहे आणि एकदा परतून घेतल्यानंतर आपली टेस्टी अशी डिश तयार झालेली आहे. आता आपण याला सर्व करून घेणार आहोत आणि टेस्ट करून बघणार आहोत कशी लागते.